ते मित्रमैत्रिणींनो, शुभ सकाळ. आज आपण सूर्योदयमधल्या आजी आजोबांसाठी नाश्ता बनवणार नाश्ता बनवणार आहोत आणि आजचा नाश्ता आहे idlisambarची तयारी आहे. आपण आज idlisambar बनवणार आहोत. हे बघा, सगळी सांबारची तयारी केली आहे. हे पीठ आपण मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे. आपण पीठ इथंच तयार करतो, डाळ तांदूळ भिजून घालतो. हे बघा, इतकं सुंदर पीठ झालंय. विकत आणतो ना तसं छान पीठ झालंय, छान पीठ झालंय. आता आपण स्टँड लावलंय, स्टँड इडलीचा कुकर लावलाय, ते होईपर्यंत आपण सांबार बनवतो.
तिकडचं नंतर घेऊन घे.
हो हो, पाच मिनिटांनी घ्या, आमचं झालं की.
आणि ते नंतर घे.
एक एक वस्तू जागेवर ठेवली की पसारा होत नाही ना. ते पीठ रिकामं करून छोट्या पातेल्यात काढलंय आणि सांबारसाठी हे पातेलं घेतलंय ना. तर आता मी हे अशी इडली काढते. कांदा परतलाय छान. आपण आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. आपण चिंच पण टाकणार आहे म्हणून थोडासा टोमॅटो. आपण इडली मोठ्या गॅसवर ठेवली, त्यामुळं सांबार थोडं छोट्या गॅसवर, त्यामुळं वेळ लागतो थोडासा.
आपण एक स्टँड काढलंय, दुसरं स्टँड लावते. काका बोला ना, काय झालं?
हां. काय नाही. काय करत आहे मॅडम?
मी इडली करते आज.
इडली. आज इडलीचा बेत आहे का?
आज हो, आज इडली सांबारचा बेत आहे.
असं. हां, छान छान.
हे आमचे काका, काकांना दाखव ग.
नमस्कार.
आमचे काका सगळी जबाबदारी सांभाळतात मी नसले की. आमच्या काकांच्या परवानगीशिवाय कोणी जाऊ शकत नाही इथून बाहेर. गेटला कुलूप लावतात ना. काका आज इडली सांबारचा बेत.
हां, एक घाणा काढला वाटते.
हो, एक घाणा काढला, दुसरा घाणा दुसरा घाणा होईपर्यंत सांबार होते, मग लगेच द्यायला घेऊ आपण.
हम्म. हम्म. हां.
मग तिसरा घाणा होऊन जाईल.
हम्म.
हे बनवलं ना तरी आमचे काका, आमची प्रीती, आमची राधा सगळे मिळून मदत करतात.
हम्म. चांगली आहे का? अशी धावत धावत आणली रोडवर.
चांगली.
ते.
चांगली.
डाळ लावली आहे, दोन डब्यांमध्ये डाळ लावली. आपण कुकर स्वच्छ धुतला होता, त्यामुळे कुकरमधलं पाणी पण घेणार आहोत. गरम पाणी असतं ना, ते घेणार आहोत. आपण आजी आजोबांसाठी सगळे आमटी असेल, वरण असेल, आपण मिक्स डाळीचं करतो, जेणेकरून हे बघा एकदम स्पंजी इडली झाली.
गॅस बंद करायचा. आपण मिक्स डाळीचं वरण करतो कारण ॲसिडिटी व्हायला नको म्हणून. आपण कोणतीही एक डाळ टाकत नाही, शक्यतो मूग डाळ जास्त टाकतो. आपण टाकतोय मोहरी, जिरं, आपण त्याच्यामध्ये कांदा टाकलाय, उभा चिरून घेतला कांदा आपण सांबारसाठी. आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्त्याशिवाय काही चव नाही कोणत्याही भाजीला. आणि डाळीचे जे पदार्थ आहेत, जसं आमटी असेल, वरण असेल, कढीपत्ता टाकला की फार छान सुगंध, त्याची एक कढीपत्त्याची वेगळीच चव लागते. सांबारमध्ये टाकण्यासाठी आपण भाज्या उकडून घेतल्यात आणि त्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये टाकल्या. बघा, आपण आजी आजोबांसाठी सगळे आमटी असेल, वरण असेल, आपण मिक्स डाळीचं करतो, जेणेकरून हे बघा एकदम स्पंजी इडली झाली. गॅस बंद करायचा. आपण मिक्स डाळीचं वरण करतो कारण ॲसिडिटी व्हायला नको म्हणून. आपण कोणतीही एक डाळ टाकत नाही, शक्यतो मूग डाळ जास्त टाकतो. आपण टाकतोय मोहरी, जिरं, आपण त्याच्यामध्ये कांदा टाकलाय, उभा चिरून घेतला कांदा आपण सांबारसाठी.
आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्त्याशिवाय काही चव नाही कोणत्याही भाजीला. आणि डाळीचे जे पदार्थ आहेत, जसं आमटी असेल, वरण असेल, कढीपत्ता टाकला की फार छान सुगंध, त्याची एक कढीपत्त्याची वेगळीच चव लागते. सांबारमध्ये टाकण्यासाठी आपण भाज्या उकडून घेतल्यात आणि त्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये टाकल्या. आपण आता जवळजवळ इडल्यांचं शेवटचा स्टँड लावतोय आपण. खरं तर ह्या सगळ्यांसाठी जेवण बनवायला, त्यांची सेवा करायला, त्यांना मदत करायला, त्यांचा सांभाळ करायला मला खूप आवडतं. म्हणजे त्याच्यासारखं आनंद समाधान नाही असं वाटतं मला, की एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आपण सेवा करतो ना, तशी सेवा आहे ही, असं मला वाटतं स्वतःला. त्यामुळं हे सगळं करताना त्रास आणि कंटाळा नाही आहे, तर आनंद होतो, समाधान मिळतं. आणि स्वतःला आनंद आणि समाधान मिळण्यासाठी केलेलं कुठलंही काम आपल्याला करायला आवडतंच ना. काय काय बनवून खायला घालायला तर खूप आवडतं मला. फक्त ते खायला घालताना त्यांच्या तब्येती, त्यांचं पोट, त्यांचे औषधं हे सगळं बघून आपण ते. आता आपलं सांबार इथे, त्याच्यात मी गूळ टाकलाय, ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकले. आता चव बघते मी थोडीशी मिठाची आणि आणखीन थोडं मीठ हवंय. खूप सुंदर झालंय, एकदम टेस्टी. कोथिंबीर टाकली आपण, सगळ्या गोष्टी टाकल्यात त्याच्यात. असं छान सांबार झालंय, छान ते उकळलं पण आहे. इडल्या झाल्यात आपल्या बऱ्याचशा. आपण आता दोन मिनिटांनी द्यायला घेणार आहोत इडली सांबार. आपण
हम्म.
काका, एक ताट घ्या मोठं, द्या डिश द्या बाकीच्या.
हम्म. हा. हे बघ, ही सुधा आजीची आहे, ही कमल आजीची आहे आणि ही ताई आजीची आहे.
इथं पण काही काढल्यात मी. हां, हो हो, एक ताट घ्या, म्हणजे ताटात मी तुम्हाला भरून देते.
ताट देऊ
घेऊन या, एक एक हातात नका.
दे.
थांबा.
चमचा तर इथं ठेवून दे, मी घेतो ना.
हो, या idlisambar खायला. आमचे काका घेऊन जातील आता. दोन दोन द्या, मी तोपर्यंत देऊन येते. का तीन तीन नाही बसणार?
द्या न, पुन्हा बसते, बसन बसन नाही घेत.
बसते का? कोणाला सांबार इडली काय पाहिजे?
इथे ठेवा. हां, इथे ठेवा. हां, बस.
काका चटका बसेल बरं का, खूप गरम आहे.
नाही बसत, नाही बसत.
हळू न्या एकदम. बनवणं आणि द्यायला जाणं असं सगळंच एकदम होत नाही, त्याच्यामुळे मग आमचे काका मदतीला आहेत, आमची प्रीती आहे, राधा असते. ते असं नाही म्हणता येणार की सगळंच मी बनवते, सगळंच मी द्यायला जाते, असं नाही होत. ते लोक मदतीला आहेत. आपण आता पुढचा कुकर होत आलाय बघा. एवढ्या बनवलेल्या इडल्या संपल्या.
हे घेऊ का?
हो घ्या ना काका, थांबा थांबा देते.